साबुदाणा वड्याचा आवाज ऐकू शकता, एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी असा आपला हा साबुदाणा वडा तयार झालेला आहे. साबुदाणा वडा तळताना तेलामध्ये फुटू नये यासाठी आपल्याला थोड्याशा वेगळ्या पद्धतीने हा साबुदाणा वडा तयार करायचा आहे. साबुदाणा वडा तयार करण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला साबुदाणा भिजू घालून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी मी दोन वाट्या साबुदाणा घेतलेला आहे. कुठल्याही एखाद्या वाटीने किंवा कपाने तुम्ही हा साबुदाणा मोजून घेऊ शकता. हलक्या हाताने चोळून आपल्याला हा साबुदाणा धुवून घ्यायचा आहे. दोन वेळेस मी हा साबुदाणा छान स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. साबुदाणा भिजवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला साबुदाण्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. साबुदाणा पूर्णपणे पाण्यामध्ये बुडला पाहिजे एवढं पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. साबुदाण्याच्या थोडंसं वर येईल एवढं पाणी मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. साबुदाणा झाकून आपल्याला रात्रभर भिजण्यासाठी साईडला ठेवून द्यायचा आहे. तुम्ही जर रात्री साबुदाणा भिजू घातला नसेल, साबुदाण्यामध्ये थोडंसं कोमट पाणी टाकून तुम्ही तीन ते चार घंट्यासाठी हा साबुदाणा भिजू घालून घेऊ शकता. तीन ते चार घंट्यामध्ये तुमचा साबुदाणा मऊ असा भिजतो. दुसऱ्या दिवशी सकाळी बघू शकता तुम्ही, आपला जो साबुदाणा आहे तो एकदम छान भिजलेला आहे. साबुदाण्यामध्ये आपण जास्त पाण्याचा वापर केला नव्हता, त्यामुळे आपला जो साबुदाणा आहे तो एकदम छान मोकळा आणि सुटसुटीत असा झालेला आहे. साबुदाणा हातात घेतल्यानंतर आपल्या हाताला अजिबात थोडं देखील पाणी लागत नाहीये. अशाच पद्धतीचा आपल्याला हा साबुदाणा भिजू घालून घ्यायचा आहे. एक वाटी आपल्याला या ठिकाणी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. शेंगदाणे मी छान खरपूस भाजून मिक्सरला बारीक करून घेतलेले आहे. ते शेंगदाण्याचं कूट आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला यामध्ये उकडलेला बटाटा टाकून घ्यायचा आहे. दोन मीडियम साईजचे बटाटे मी या ठिकाणी उकडून घेतलेले आहेत. बटाट्यावरील साल काढून घेतलेला आहे. हाताने आपल्याला हा बटाटा फोडून या साबुदाण्यावरती टाकून घ्यायचा आहे. तुम्ही किसणीने हा बटाटा किसून देखील वापरू शकता. बटाट्याचा वापर आपल्याला या ठिकाणी थोडा कमी करायचा आहे. बटाट्याचा वापर कमी केल्यामुळे आपला जो साबुदाणा वडा आहे तो एकदम छान क्रिस्पी आणि कुरकुरीत असा तयार होतो. चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. उपवासाचं जे शेंदी मीठ असतं ते देखील तुम्ही यामध्ये वापरू शकता. दोन हिरव्या मिरच्या मी बारीक तुकड्यामध्ये कट करून घेतलेल्या आहेत. त्या हिरव्या मिरच्या आपल्याला यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. आपल्या साबुदाणा वड्याला छान रंग येण्यासाठी यामध्ये मी अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलेला आहे. अर्धा चमचा मी जिरे टाकून घेतलेले आहे. बऱ्याच जणांना उपवासाला जिरे किंवा कढीपत्ता जमत नाही, तर तुम्हाला जर उपवासाला कढीपत्ता किंवा जिरे जमत नसेल तर तुम्ही नाही टाकलात तरी देखील हरकत नाही. आता आपल्याला हाताने याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनिट आपल्याला हे मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्या वड्याला क्रॅक पडत नाहीत किंवा चिरा पडत नाहीत. आपला जो साबुदाणा आहे तो जसा आहे तसाच राहण्यासाठी आपल्याला हलक्या हाताने त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनिट मी हे मिश्रण छान हाताने मिक्स करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने सहजच या मिश्रणाचा जर गोळा तयार झाला, वडा तयार करताना आपल्या वड्याला चिरा पडत नाही. या मिश्रणाचा मी अशा पद्धतीने एक गोळा तयार करून घेतलेला आहे. या मिश्रणावरती आपल्याला एक झाकण ठेवून हे मिश्रण साईडला ठेवून द्यायचं आहे. साबुदाणा वड्यासोबत खाण्यासाठी आपल्याला या ठिकाणी एक चटणी तयार करायची आहे. त्यासाठी मी या ठिकाणी मिक्सरचा एक जार घेतलेला आहे.
मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर अर्धी वाटी आपण या ठिकाणी ओलं नारळ घेतलेला आहे. चार ते पाच हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत आपल्याला यामध्ये. चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धी वाटी पाणी टाकून आपल्याला ही चटणी मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. चटणी आपल्याला थोडीशी पातळ तयार करून घ्यायची आहे. एकदम बारीक अशी ही चटणी वाटून घेतलेली आहे. वड्यासोबत खाण्यासाठी आपली एकदम झणझणीत अशी चटणी तयार झालेली आहे. नेहमी आपण वडे तयार करतो त्यापेक्षा थोड्या वेगळ्या पद्धतीने आपल्याला हे वडे तयार करून घ्यायचे आहेत. वड्याचं जे मिश्रण आहे ते आपल्याला थोडंसं हातावरती घ्यायचं आहे आणि त्याला आपल्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे. हलक्या हाताने आपल्याला याला प्रेस करून वड्याचा आकार द्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण मेंदू वडा तयार करतो सेम त्याच पद्धतीने मी हा वडा तयार करून घेणार आहे. अशा पद्धतीने वडा तयार केल्यामुळे आपला जो वडा आहे तो तेलामध्ये गेल्यास फुटणार नाही. वड्याच्या साईडला जर काही चिरा गेल्या असतील त्या देखील आता आपल्याला व्यवस्थित अशा बंद करून घ्यायच्या आहेत आणि वड्याला छान गोल असा आकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही एकदम मस्त असा आपला हा वडा तयार झालेला आहे. आणखीन एक वडा मी तुम्हाला या ठिकाणी तयार करून दाखवत आहे. सेम याच पद्धतीने आपल्याला हातावरती थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे. मिश्रणाचा आपल्याला एक गोल गोळा तयार करून घ्यायचा आहे. दोन्ही हाताने प्रेस करून आपल्याला याला वड्याचा आकार द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये एक छिद्र करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व वडे तयार करून घ्यायचे आहेत. दुसरा देखील वडे या ठिकाणी मी तयार करून घेतलेला आहे. बाकीचे राहिलेले जे वडे आहेत ते देखील मी सेम याच पद्धतीने तयार करून घेणार आहे. आता आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. वडे तळण्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. कमी गॅसवरतीच मी तेल एकदम छान गरम करून घेतलेलं आहे. कढईमध्ये जेवढे मावतील तेवढेच वडे आपल्याला या ठिकाणी कढईमध्ये सोडून घ्यायचे आहेत. गॅसची जी फ्लेम आहे ती आता मी मीडियम केलेली आहे. मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे वडे एकदम छान खरपूस आणि खमंग असे तळून घ्यायचे आहेत. वड्याचा रंग बदलत नाही आणि वडे आपले छान कुरकुरीत क्रिस्पी होत नाही तोपर्यंत आपल्याला हे वडे छान तळून घ्यायचे आहेत. तेलामध्ये टाकल्या टाकल्या आपल्याला वड्याला चमचा न लावता याला तळू द्यायचं आहे. थोड्या वेळानंतर आपल्याला हे वडे पलटी करून घ्यायचे आहेत. तेलावरील जे फेस आहे ते पूर्णपणे कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी वडे पलटी करून घेतलेले आहेत. दुसरी बाजू देखील आपल्याला वड्याची एकदम छान अशी तळून घ्यायची आहे. एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी असे आपण हे वडे तळून घेतलेले आहेत. यामधील जो साबुदाणा आहे तो एकदम छान दिसत आहे. कढईमधील तेलावरील जो फेस आहे तो कमी झाला की समजायचं आपले वडे छान तळलेले आहेत. यापेक्षा जर तुम्ही जास्त वडे तळले ओव्हर कुक होऊन आपले वडे फुटू शकतात. त्यासाठी तेलावरील जो फेस आहे तो कमी झाला की लगेचच आपल्याला हे वडे काढून घ्यायचे आहेत. बाकीचे राहिलेले जे वडे आहेत ते देखील मी सेम याच पद्धतीने तळून घेणार आहे. वड्याचा रंग बघू शकता, एकदम सुरेख रंग आलेला आहे आणि वड्याचा आवाज देखील तुम्ही ऐकू शकता. एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी असे आपले वडे तयार झालेले आहेत. त्यासोबत आपण एकदम झणझणीत अशी चटणी देखील तयार करून घेतलेली आहे. या चटणीसोबत तुम्ही हे वडे खाऊ शकता किंवा दह्याच्या चटणीसोबत देखील तुम्ही हे वडे खाऊ शकता. एकदम मस्त असे आपले हे वडे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तसेच एका छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.